नमस्कार मित्रांनो, माझ्या ओपन स्टुडिओमध्ये, अभि रोकडेच्या ओपन स्टुडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. ओपन यासाठी म्हटलं कारण माझ्या उसातनं कधी कधी जनावर बाहेर पडतील, कधी कुत्रं बाहेर पडेल, कधी माणसं बाहेर पडतील, कधी इकडं रेल्वे येईल, कवा काय येईल सांगता येत नाही. कारण गरीब आहे आपला भाऊ, पण रिव्ह्यू मात्र गंड्या देणार आहे का. नाग अश्विन सरांचा पिक्चर परवा आलाय, परवा म्हणजे कालच आलाय, काय विषय नाही हो. पिक्चर आलाय कुठला? कल्की. अरे भावानो, महाभारत तर आपण वाचलंय, पाहिलंय आणि म्हणजे आता ऑनलाईन पण बघतोय, सगळ्या गोष्टी डिटेलिंग माहित आहेत, त्यातली पात्र माहित आहेत. महाभारत घडल्यानंतरची दुनिया उभा करणार म्हटल्यानंतर नाग अश्विन सरांना म्हटलं जरासं आपण पुरातनमध्ये पाठीमाग जाणार आहे म्हटलं, पिक्चरचा जरासा नवीन अपडेट विषय काढ म्हटल्यावर मला कानाखाली दिला, म्हणला गपच मला बसायचं म्हणला. मी असा उभा करणार आहे म्हटल्यानंतर मी रात्री जी ओल्ड मगचा गट्टू घेऊन बसलो होतो आणि ती मला तिने माहिती सगळी सांगितली आणि ते पिक्चरचं सगळं सांगितलं आणि माझ्या जबाबदारी जी गाठली हॉलिवूडमध्ये तुझ्या सगळ्या चर्चा आहेत. आणि माझं स्टँड खराब आहे जरा, हात दुखालाय हे धरून जरा, त्यामुळे म्हणलं तर चेष्टा न हो मित्रांनो. मला म्हणला दीपिका पादुकोणला कसं तर तयार करायची म्हणला आणि हीच पाहिजे मला, नाक लांबडा आणि गंड्या विषय. तिच्या घरला गेलो म्हणलं बाई म्हणलं सगळा पिक्चर ऐकलाय, एका शब्दावर म्हणलं आभ्या सांगतोय म्हणून करायचं नाही म्हणतो, नाही माझा दल्ला कावतोय आणि सगळं नवऱ्या जीवावर असतंय आणि सगळं असं तसं. म्हणलं ते बघ त्यानं काय केलाय आणि कसा वागलाय म्हणलं चांगलं मला माहित आहे म्हणलं. पिक्चरचा म्हणलं जवान पिक्चरमध्ये पण शाहरुख खान तूच पाहिजे म्हणून बसला होता म्हणलं, तेव्हा तुझा फायदा झालाय म्हणलं, चेष्टा नाही म्हणलं, पोरगं चांगला आहे म्हणलं, नाग अश्विन सर म्हणलं तू पिक्चरमध्ये ये म्हणलं, ऐक माझं. तर तो पन्नास वेळा स्टुडिओला येतोय म्हणलं, तिथं येऊन दुधाला पिशवीला पैसे माग, कुठं म्हणलं अंड्याला पैसे माग, अंड्याची पोळी करणार. तिला म्हणलं ते बाकीचं मला काय खेकटं सांगा नाही म्हणलं, पिक्चरमध्ये काम कर म्हणलं तर डायलॉग मला कमी आहेत म्हणलं, स्क्रिप्ट वाचून बघितलं डायलॉग कमी आहेत, तुझं पात्र उठणार म्हणलं, उठणार तुझं पात्र म्हणलं, लिहून घे माझा अर्धा गुंठा म्हणलं, कारण बघ तू माझ्या म्हणलं. तिला तयार केलं. कमल हासन सरांचं वेगळं डिमांड, कमल हासन सरांचं वेगळं डिमांड म्हणले नाही आणि मला बायकांची स्तुती करून घ्यायला आवडते आणि बायकांनी मला अडवलं पाहिजे असं कमल हासन सरांनी म्हणलं ते डोक्यातनं काढा, पहिला कामाकडे लक्ष द्या म्हणलं, तुम्हाला रिक्षा अडवणार म्हणलं बायका आणि काय सांगू म्हणलं. त्यासनी तयार केलं, तिने सुद्धा पिक्चरमध्ये उत्कृष्ट काम केलंय. भाऊ पंधरा ते वीस मिनिटाचा आहे खरं खतरनाक विषय केला. अमिताभ बच्चन सरांच्या घराला गेलो, बायकोचा म्हणजे दंगा आणि ह्यासनी कशाला न्यायला आलायसा आणि यांचं वय आहे काय आणि फायटिंगचं सीन बसवलायसा आणि त्यासनी जमल काय. मी म्हणलं मी हाय त्यांचा मान काय आणि त्यांचा खोबाय म्हणलं, तुम्ही काय मध्ये बोलाय नाही म्हणलं. असं करून लई मला पिक्चर त्यांच्या हातनं गेल्यात म्हणलं, तुमचा विचार करून तुमचा विचार करून आता तुमचा विचार करणार नाही म्हणलं जया बच्चन मॅडम म्हणलं, तुमचा विचार करणार नाही म्हणलं. त्यासनी जे रिक्षात घातला आणलं, ऍक्शन बसवली, फायटिंग बसवली आणि प्रभास सरांनी महाराजा म्हणलं हो म्हणून महाराजा म्हणलं सुट्टी नाही म्हणलं. प्रभासला सांगितलं भावा म्हणलं पिक्चर मध्ये म्हणलं पहिल्या अर्धा तासात तू नाहीच म्हणलं, तिथनं पुढायच म्हणलं. प्रभासला मान्य नव्हतं, त्याला म्हणलं पहिल्या अर्धा तास तुला काय करायचं आहे म्हणलं, येऊन काय करणार तू, तर आवर की म्हणलं कापड घाल, अंगात का केस बिस विचार म्हणलं जरा चांगला स्वच्छ आंघोळ कर म्हणलं, तो आम्ही हाई म्हणलं इकडे आवरतो म्हणलं. पिक्चरच्या अर्ध्या तासानंतर प्रभास आहे खरं भावानं माझा ऐकला, मला म्हणला सगळं ऐकतो म्हणला, का तर बाहुबलीच्या वेळा मीच काय विषय केला यो.
चेष्टा ना हो, आदिपुरुष सारखा सिनेमा परतीनंतर परत उभा राहायचं आणि बिग बजेट सिनेमा फक्त ह्योच कार्यकर्ता आणि ह्यालाच पैसे लावले पैसे निघतात. हे कसला कसला कॉन्फिडन्स आहे म्हणजे लोकांचा तुझ्यावर. बाहुबली वन, बाहुबली टू, साहू काय भाऊ म्हणलं ना आता, आणि म्हणलं कलकी. चेष्टा नव मालक, साडेसातशे कोटी वाटायचं. आणि मेन आणि मला सर I love you का माहितीये का तुम्हाला काय सांगतो भावानो, पिक्चर मध्ये स्टोरी खरा हिरो आहे, स्टोरीकडे लक्ष द्यायचं म्हणून सांगितलेलं. तिने सांगितलेलं पहिला सगळ्यांनी बसवून तुमच्या पाया पडतो, मला सीन नाही, मी मेन हिरो नाही, मला फुटेजेस नाही, मला बेड सीन नाही, मला केचिंगच नाही, मला मुक्क नाही म्हणायचं नाही म्हणून सांगितलं होतं. अजिबात चेष्टा नव, पिक्चर मध्ये सगळ्यांनी समान काम केलंय. तुम्हाला दिलेल्या कामातच तुम्ही उठवून दाखवायचं माझं काय काम आणि माझी काय कुवत आणि माझी काय कॅपॅसिटी. आब्या रोकड्या सेम करायचं म्हणून सांगितलेलं, मला फॉलो करा, आब्या रोकड्याला फॉलो करा म्हणून सांगितलं होतं. तेच झालंय पिक्चर मध्ये. चेष्टा नव, स्टोरीला महत्व दिलंय पिक्चर मध्ये, स्टोरीला. आणि आता इथनं पण तेच होणार आहे. पंधरा नट वीस नट काय बघत बसायचं नाही, मिळतंय ते काम करायचं, घ्यायचं परडे घ्यायचा, भाकरी घ्यायची, चटणी घ्यायची आणि कोपऱ्याला बसायचं म्हणून सांगायचं. चेष्टा नव, प्रभास मालकाशनी म्हटलं जरासं म्हटलं बचाईचा व्यायाम करा, चांगला विषय म्हणलं हाय, पिक्चर हातातनं घालवू नका. काय मालकांनी काम केलंय बरं. असला दोन तास पिक्चर मध्ये तुम्हाला सांगतो कटाळाला कटाळाला म्हणशीला हो, काय ते व्हीएफएक्स, काय स्पेशल इफेक्ट्स, काय कॅमेरा अँगल आणि काय काय व्हिजन, काय व्हिजन्स काय म्हणतात त्याला, काय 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 चेष्टा का काय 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 असली काल्पनिक दुनिया उभा करायची आणि लोकांना इन्व्हॉल्व करायचं पिक्चर मध्ये. काय ते पाणी नाही दुनियात, सगळ्यांना काबीज करायचं, सगळ्यांना एकत्र आणायचं, ते काय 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 डोक्यात म्हण बसलो तुम्हाला पटणार नाही. ओल्ड मगचा तळ गट्टू घातला, मला म्हटलं अनेक शिक्षा आणतो म्हणून नागार्जुन सर सांग, ते सांगायला स्टुडिओमध्ये दिले म्हणून सांगायला लागते, सांगायला लागते का सगळे. चेष्टा नव मित्रांनो, अक्षरशः इंडियाज मोस्ट बिगेस्ट सिनेमा बनवायचा म्हणजे चेष्टा नव. एवढा पैसा वतून सगळं करून नाही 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 किती गटातनं पैसे उचलल्यात आणि कुठल्या कुठल्या बिशीवाल्याला फोन केला आणि बिशीतनं पैसे उचलल्यात ते आमचं आम्हाला माहिती. इचलकरंजीतनं पण नाही, कोल्हापुरातनं पण आम्हाला मदत केल्याबद्दल ते धन्यवाद. का तर सर आहे की जे आहे ते आहे, रक्तात आहे वागलं. कोल्हापूर बघा, बच्चनला कोण मोठं केलं? कोल्हापूर. पुष्पाला कोण मोठं केलं? कोल्हापूर. अहो कोल्हापुरात जे काय येईल का नाही ते बुकना उडते हो, ते आम्हाला माहिती आहे. आणि बघा तुम्हाला सांगतो, कल्की सिनेमा कसला आहे माहिती आहे का सिनेमा? हा ए सिनेमा काय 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 सिनेमा काय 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 वनवा म्हणायचा. ए फायटिंग ऍक्शन, म्हाताऱ्या माणसाकडनं ऍक्शन करून घेणं म्हणजे चेष्टा नव. म्हातारा म्हणजे चुकीचं आहे सोडा. कसलं काय लाज वाटावी मला. पायऱ्या चढल्यावर धाप भरत्या बच्चन साहेबांनी ऍक्शन केल्या पिक्चर मध्ये. काय फेशियल इफेक्ट्स, काय तो कॅमेरा, काय ऍक्शन, काय ड्रामा, काय कॅमेरा अँगल. त्या कॅमेरा टीमला का नाही नाही त्या कॅमेरा कॅमेरा कोण मारला का? चायनाचे आहेत ना, चायनाच्या माणसाने कॅमेरा मारला. सगळ्याच नाही कोंबडी करून घातलो, उकडलेली विक्याकडनं घेऊन उकडलेली कोंबडी करून नाही घातलो त्याशनी, का तर ती उकडलेली खात नाहीत, भाजल्याकडे आपल्याकडे तिने पाक तिला अर्क घालून खात नाहीत, उकडून कोंबडी खात्यात तिने. अक्कंड कोंबडी एका माणसा एका माणसा लागते ना, बरोबर आहे. मग चेष्टा नव, अगं छातीतच त्यांच्या अक्कंड कोंबडी बसत्या, चेष्टा नव. अहो एवढा मोठा सिनेमा बनवला, हॅट्स ऑफ, ग्रेट ग्रेट, जबरदस्त. कसलं काय दीपिका सांगितलेलं ऐकायचं भावा. प्रभास, दीपिका, सगळ्यांचं खूप खूप आभार, सगळ्या टीमचं खूप खूप आभार. सगळं भारी केलं, जबरदस्त केलं, नाद करायचा नाही. इंडियाज मोस्ट बिगेस्ट सिनेमा आलेला आहे कल्की, एकदा बघा. आणि बॉलिवूड हॉलिवूडचं बघायचं नाही पिक्चर आता, अशी बनून कुठं परदेशातलं काय इकडे येऊन देत नाही वाटतं. हिने बुकना कार्यात हिने. अहो काय स्टोरी, अशी स्टोरी लिहायची, सगळ्यांना एकत्र बसवायचं, पर डे द्यायचा, समजावून सांगायचं, गचवाटे घ्यायचं, मारून करायचं, पण प्रदर्शित करायचंच. अहो भावकीत पाहुणं पायसनी एकत्र आणायचं म्हणून नाकी येते. सत्यनारायणची पूजा जरी मांडली, अहो श्रावणातली पूजा मांडली तर लोक नावं ठेवतात. आणि पिक्चरचं काय घेऊन बसला, असं मांडल्या पूजा, तशी मांडल्या पूजा, पुटू इकडे कर तिकडं, पुटू इकडे पाहिजे होता. अहे नाद कराय नाही भावा. काय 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 रे सिनेमा बुक ना. I love you Nag Ashwin sir, तुम्ही विषय कटकून टाकलाय, सगळं सिनेमा इजल्यात, नाद कराय नाही. बघून या, बघून या, बघून या, संपला विषय. धन्यवाद सर.